Hey guys, welcome back to my new video. तर मंडळी, आज आपण येलो होतो मस्तपैकी लग्न लिहिलं होतं. ह्या आपली गँग पूर्ण देखील आहे. कोंबडा मानवांना लावा येशी मला. तर येशीना पूर्ण मानाडा केस भरेल तर ना आपण एक वटावर उभा राहिला म्हणजे ना बँड आता जस्ट गेटवरीला गेलं म्हणजे आपण आता नाची बिशी पुरा थकीन जाम आहे तुम्हाला देखाडू. आणि आज म्हणजे एवढा एन्जॉय करा ना रातला, प्लस आज पुरा नाची लिहिलं आम्ही. नवरदेव तिथं तटवत आडूलत काही एवढा दिशी नाही राहणार, बाकी नाही पूर्ण वर आडवं. आणि आपलं टेजवर डायरेक्ट नवरीला गेलं, नवरीन मोरा नाही तिनं काय सवासनी काय राहत्या ना या पुऱ्या पळवत्यात. तर आपल्या दोन नवरी, एक शेंडोणी व आणि त्यानंतर मांगली नवरी व ही दगडपाडा दगड्यांपाडा करून तर नाही काढू ना. या देखा कॅमेरामॅन हे साला ना प्रत्येक जाग गाळ्या खाता, कारण की मला जास्त तगडा अनुभव आणि हे समोर बहुत टाईम असं सांगता. आणि आता जमतेम मोठी मेहनतवर आता जमतेम करी नवरी नवरदेव आता निघणार मंडपकडं टेजकडं. आणि तुम्ही देखू शकास काहीच ना जास्त वटर अजून टेन्शन नाही. येवत आपला नवरी नवरदेव. ए आलाडच नको रे. हे माफ होते एक सेकंद. तर गाईज माईक टाक देव टेज पाहत जाता का नाही जाता अशा आताच टाकी दे, नंतर जाता का नाही जाता. तर पूर्ण नवरी नवरदेवशी मागली गँग नाहीपेक्षा ना मोठ्या संख्येने आज डायरेक्ट काही पाहुणा उपस्थित आहेत.
खास करून मे महिना याचा पूर्व अनुभव आपण
तर अजून थांबेल कॅमेरावाला.
ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी जाहीर करायचं आहे.
तर काही टाळी लागायला आता ना सुरुवात होई जायला तुम्ही देखू शकतास. एक एकच लय राहणार रे दोन्ही ना.
देवला कस्तुरी तिलकं ललाट पटले बाबालांतो देव लक्ष्मीपती देव सावधान सावधान. या शुभ प्रसंगी आपण सर्वजण अनमोल वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला आहात. आपणा सर्वांचे या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. कृपया वतीने 100 विनंती आहे.
तर काय जर टाळी लागे जायला आता आणि आता ना जंग तंग जेवानी गाय गाय तुम्ही देखू शकता. जो तो आता जनतेने जागा सांभाळलेल आणि जेवायला बसणार.
डॉक्टर योगेश
आमना नंबर काय अर्धा तास लागणार नाही. आता पै पाहुणा खाणे की चालणार. आणि आमनी गँग ना आता मस्तपैकी
श्री डॉक्टर मनीषा
जेवायला थोडा वेळ मग आम्ही आता जेवायला वाट देखू. मस्तपैकी महिला मंडळी जेवणला बसेल आणि जेवण मग काय नाही घुगरी व भात वरण आपला नेहमी ना सांगता तशा. आणि पूर्ण ज्याला मुंदी करा ना त्यांचेच जावा अशा सूचना दि राहणार. तर गाई जशा फोटो काढासाठी आम्ही एवढी घाई करणार ना, पुरा तंगला तोंडा तंगला तोंडा अशा ना. आणि नवरी नवरा डायरेक्ट आम्हाला देखील गाय पै झाला होता जेवण करायला. आणि आम्हाला ना कन्यादान चालू तर आम्हाला फोटो काढा आणि घ्या टाळा. डायरेक्ट एक नवरी नवरदेवला गवसता गवसता डायरेक्ट वावऱ्या मी गेलो होता. पूर्ण आपली गँग देखील आहे आणि त्या राहणार त्या गँग कपल शूट करी आणि आम्हाला फोटो काढा नव्हता. बाकी ना कन्यादान करायना तोपर्यंत आपण हटे काढले
मम काश्यप गोत्र मन मम आत्मन श्रुतिस्मृति पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम अस्माकं सहकुटुंबानां सहपरिवाराणां मनाना सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्यम ऐश्वर्य अभिवृद्धम चतुर्थविध धर्म अर्थ मोक्ष काम सिद्धता द्वारा एवं.
ना. मेन म्हणजे जेवण इम्पॉर्टंट आहे आम्हाला, दुसरा काय नाही. आता ना बायाश पंगत उठी जायला उठी म्हणजे आता जस्ट उठणे आणि आता आम्हाला बसा ना. आम्ही पूर्ण तयारीमध्ये होता, हात बी द्यायची पूर्ण तयारीमध्ये डायरेक्ट देदा सेदान पुरा गब गब जाय राही ना.
सगळे पत्रावळी उचलल्याशिवाय कोणी जेवायला बसू नका. आपल्या गावातील कार्यकर्ता मंडळींना लवकरात लवकर पत्रावळी उचला.
बरं ए देदास, ए देदास थांबशील का? त्या उचलू दे ना, सूचना नाही द्या का तुला.
आणि ताजी मंडळी उचलले तरी चालेल.
तर काय मस्तपैकी जेवणा बिवणा होय घ्या आमना ना. आम्ही डायरेक्ट आता गाडी काढी निघणार, चाललो अभि घरी. फोटो बिटो काढा राहते दात कारण कशा पुरी आम्हाला अशी गाय होती ना, कांदा टाका नव्हता तो पाणी न चढावे दा त्यामुळे मग आम्ही ना चटाचट चालला.